आषाढी एकादशी निमित्त मराठी मिडियम स्कूल येथे वारकरी दिंडी मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
मराठी मिडियम स्कूल इथं वारकरी दिंडी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. आषाढी एकादशीनिमित्त वारकरी दिंडीचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात अभंग गायनानं करण्यात आली. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका वेद पाठक मॅडम, वनमाने सर आणि शिक्षक वृंद, पालक, विद्यार्थी यांच्या हस्ते श्री पांडुरंगाच्या प्रतिमेचं आणि पालखीचं विधिवत पूजन करण्यात आलं. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोषात दिंडीनं प्रस्थान केलं. या दिंडीत सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा परिधान केली होती. मुख्य आकर्षण ठरलं ते चौथीच्या वर्गातील विविध संत आणि विठ्ठल रुक्मिणी यांचं. पहिली ते चौथीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर सुंदर असं नृत्य सादर केलं. तसंच पारंपरिक रिंगण, फुगडी यासारख्या खेळांचं सादरीकरण केलं. टाळ मृदुंगाचा निनाद आणि भगवे झेंडे यामुळं संपूर्ण परिसर भक्तिरसात रंगून गेला होता. दरम्यान मार्गात अनेक भाविकांनी पालखीचं दर्शन घेत विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलं. यावेळी फिरोज शेख यांनी विद्यार्थ्यांना पाणी आणि चॉकलेट दिलं. वनमाने यांनी विठ्ठल रुक्मिणी यांची सुंदर अशी मूर्ती शाळेला भेट दिली. यात नवभारत साक्षरता अभियानाअंतर्गत वारी साक्षरतेची या उपक्रमाचाही समावेश करण्यात आला होता. दिंडी पाहून परिसरातील लोक आनंदित झाले, जणू काही आम्ही पंढरपुरातच आहोत असं मत त्यांनी व्यक्त केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका वेद पाठक, वनमाने आणि सर्व शिक्षक वृंद, लोहार, सर्व पालक यांच्या सहकार्याने या दिंडी सोहळ्याचा समारोप मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वाती पाटील यांनी केलं, तर सर्वांचे आभार हेरले यांनी मानले. या कार्यक्रमास पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.